कसं आहे आज आमचा एक मराठा बांधव समाजाच्या अधिकारासाठी लढतोय आणि त्यांची दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि हे आम्हाला कोणालाही सहन होणार नाही आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं येणारा काळ सणासुदीचा आहे या सणासुदीला काल नये आणि आज मला कुठेतरी लाज वाटते की मी या महाराष्ट्रामध्ये राहतो आज एवढा मोठा मराठा समुदाय त्यांचं प्रतिनिधित्वाची मागणी करतोय तो काय अनाठाई मागणी करत नाही काय मागणी आहे की गोर गरीब मराठा समाज हा आय एस झाला पाहिजे आय पी एस झाला पाहिजे डॉक्टर झाला पाहिजे इंजिनियर झाला पाहिजे याने महाराष्ट्राचीच प्रगती होणार आहे ना काय हे या देशात यांना प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर काय दुसऱ्या देशाची सेवा करायला जाणार आहेत नाही ना महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी त्याच्यामध्ये आमचं प्रतिनिधित्व असावं त्या शंभर लोकांमध्ये आमचाही एक आय एस व्हावा आमचाही एक जज व्हावा आमचेही लोक खरे सक् सच्चे प्रतिनिधी आम्हाला त्या विधानसभेतही बघायचे ही महाराष्ट्राच्या दृष्टीने एवढी चांगली मागणी एक बांधव आमचा धरून घेतोय महाराष्ट्राने एका एका रात्रीत त्याने एअरपोर्ट द्यायचे असतील रेल्वे द्यायचे असतील कसलेही टेंडर न काढता त्यांनी अडाणी आणि अंबानीला दिलेले आहेत एवढे मोठे मोठे निर्णय घेतलेत आणि एक मराठा समुदायाला आरक्षण मिळवण्यासाठी वर्ष वर्ष झालं तरी ते कितपत ठेवलेलं आहे आणि म्हणून माझी महाराष्ट्राच्या राजकारण्याम ते सत्ताधारी असेल विपक्ष असेल माझी दोघांनाही हात जोडून मागणी आहे की जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस नाही मिनटो मिनटी खालावत चाललेली आहे दर मिनिटाला जे आकडे आज आम्ही बघितले जे डॉक्टरांनी आता सांगितले कुणालाही अशा आकडे आकडे त्यांच्या डोळ्यासमोर येऊ नये आम्ही स्वतः जरांगे पाटलांना विनंती करतो की थोडं पाणी तरी घ्या तुमचं आयुष्य तुमचं जीवन आज खूप मोठं आहे एक एक म्हण आहे मराठीमध्ये की लाख मरो पण लाखांचा पोशिंदा न मरो आज लाखांचे नाही करो कोटी मराठा बांधवांचे महाराष्ट्रातल्या लोकांचे मराठी लोकांचे आज पोशिंदे जरांगे पाटील आणि त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा महाराष्ट्र सहन करणार नाही आणि म्हणून मी राजकारण्यांना सत्ताधारी असेल विपक्ष असेल मी दादांनाही तेच म्हणालो की दादा, दादा यांना केवळ आपली मतच हवीत मग ते दलित असो किंवा मराठा असो आमच्या काय मागण्या आहेत यांना काही त्याच्यावर घेणं देणं नाही आणि म्हणून किती दिवस मी महारा महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणार आहे की कि किती दिवस आम्ही स्वतःला एक फक्त मत देणारे युनिट म्हणून रावावरायचं आहे काय आम्हाला भावना नाहीत काय आम्हाला सुख नाही काय आम्हाला दुःख नाही फक्त आम्ही मत देणारं साधनच आहोत का तुमच्यासाठी काय आम्ही फक्त मत देणारी शिरगिनतीसाठी आम्ही फक्त रिकामी डोकीच आहोत का आम्हाला आय एस नाही व्हायचंय आम्हाला आय पी एस नाही व्हायचंय आमच्या समाजाला सुटाबुटात नाही बघवायचंय का आम्हाला आणि म्हणून आम्हाला किती दिवस तुम्ही फक्त मत देणारं साधन म्हणून वापरणार आहात आम्हाला न्याय द्या आम्हाला प्रतिनिधित्व द्या त्या शासनामध्ये आम्हाला आमची लोक बघू द्या त्या न्यायपालिकेमध्ये आम्हाला आमची लोक बघू द्या म्हणून मी माझी म्हणजे राजकारण म्हणजे आम्ही आता असं बोलायची वेळ आली की राजकारण चुलीत जाऊ द्या पण आम्हाला हे असे दिवस आम्हाला बघा बघता येऊ नये महाराष्ट्राच्या ज्या आपण पुरोगामी म्हणतोय आज आम्हाला लाज वाटायला लागली आहे की आम्ही या महाराष्ट्राला खरं पुरोगामी म्हणावं का म्हणून मी विनंती करतोय हात जोडून विनंती करतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातला एक वंशज म्हणून त्यांच्या विचारांचा वंशज म्हणून मी विनंती करतोय की या मराठा बांधवांना त्यांचं प्रतिनिधित्व द्या हा आरक्षणाचा मुद्दा नाही हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे त्यांचेही लोक त्यांचेही प्रगती होऊ द्या एवढीच मी आज विनंती करतो शासनाला प्रशासनाला सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि एक इन्स्ट्रक्शनही देतो एक सूचनाही देतोय की जळांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नाही अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू बस एवढंच मी सांगतो थँक्यू ओके